मुंबईच्या एका हॉस्पिटलमध्ये चौदा वर्षांची मुलगी ॲडमिट आहे आणि या मुलीच्या वॉर्डमध्ये जो पण स्टाफ येईल तो स्टाफ फक्त महिलांचा असावा अशी तेथे सक्ती आहे. त्या मुलीसमोर कोणत्याही पुरुषाचं नावसुद्धा कोणी घेऊ नये. एखादा पुरुष जर चुकून त्या स्टाफमध्ये सामील झाला आणि त्या मुलीकडे गेला तर मात्र या मुलीचा श्वासोच्छवास फुलू लागतो आणि या मुलीची धडकन खूप तेज होऊ लागते. असं वाटतं ही मुलगी आता मरून जाते की काय. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि का ही मुलगी पुरुषांना एवढं घाबरते? पुरुषांनाच नाही तर पुरुषाचं नुसतं नाव जरी काढलं तरी हिचा श्वासोच्छवास वाढू लागतो. असं या मुलीसोबत काय घडलं आणि कसं घडलं चला जाणून घेऊयात. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेला सुरुवात होते महाराष्ट्रामधून. महाराष्ट्रामध्ये पुणे शहर आहे. या शहरामध्ये एक चौदा वर्षांची मुलगी तिच्या आईवडिलांसोबत राहत होती. तिचे आईवडील एका नर्सरीमध्ये काम करत होते. जास्त शिकलेले नसल्यामुळे नर्सरीमध्येच झाडांची देखरेख करायची, झाडांना रोपांना पाणी घालायचे आणि त्यांना मोठं करायचं असं त्या तिच्या आईवडिलांचं काम होतं. एकतीस ऑगस्टची रात्र होती. ही चौदा वर्षांची मुलगी पुणे रेल्वे स्टेशनवरती तिच्या मित्राला भेटण्यासाठी गेलेली असते. रात्रीचे दहा वाजलेले असतात. ही मुलगी त्या ठिकाणी बसून तिच्या मित्राची वाट बघत असते, परंतु बराच वेळ होऊन गेला तरीही तिचा मित्र येत नाही. त्यामुळे ही चौदा वर्षांची मुलगी घाबरून जाते, दुःखी होऊन जाते आणि ती विचार करण्यास मजबूर होऊन जाते की रात्रीचे दहा वाजले तरीही तिचा मित्र आला नाही. आता मात्र ही मुलगी अक्षरशः तिथे रडू लागते. तिला तहान लागलेली असते, परंतु तिच्याकडे पाणी नसतं आणि तिथे पाण्याची कसलीही सुविधा नसते. त्या दरम्यान एक रिक्षावाला त्याची नजर या मुलीवरती पडते. रिक्षावाला या मुलीजवळ येतो. या मुलीला विचारतो की ताई, नक्की झालंय काय? मी तुझी काही मदत करू शकतो का? त्यावरती आधीच दुःखात असलेली ही मुलगी, हिला त्या रिक्षावाल्यामध्ये कदाचित तिचा भाऊ वाटला असेल, तिचा बाप वाटला असेल, त्यामुळे ही मुलगी त्याच्यासोबत सर्व मोकळं मोकळं बोलते. त्या रिक्षावाल्याला म्हणते की मी माझ्या घरच्यांच्या मर्जीविरुद्ध या रेल्वे स्टेशनवरती आले होते माझ्या मित्राला भेटण्यासाठी, परंतु मित्र काही केले आला नाही. रिक्षावाला आजूबाजूला बघतो. रात्रीचे दहा वाजलेले असतात. हा रिक्षावाला तेथून निघून जातो आणि असा तसा दहा मिनिटांनी पुन्हा त्या मुलीजवळ येतो. त्या मुलीला म्हणतो की तुझा जो मित्र आहे तो मित्र इथे आलेला आहे आणि तो स्टेशनच्या बाहेर तुझी वाट बघतोय. तो तुझ्याकडे येऊ शकत नाही कारण त्याला उशीर झाला, त्यामुळे तुझ्या नजरेला तो नजर देऊ शकत नाहीये. त्या मुलीला त्या रिक्षावाल्यावरती विश्वास बसतो. ती मुलगी थोडी खुश होते आणि त्यानंतर हा रिक्षावाला तिला पिण्यासाठी स्वतःचं पाणी देतो. ती मुलगी जसं ते पाणी पिते तसं तिला थोडी चक्कर येऊ लागते आणि ती चक्कर येऊन खाली पडणारच असते. तोपर्यंत हा रिक्षावाला तिला पकडतो आणि त्याच्या रिक्षामध्ये बसवतो. या मुलीला रिक्षामध्ये बसवल्यानंतर रिक्षा जंगलाच्या दिशेने जाऊ लागते. तीस एकतीस वर्षांचा रिक्षावाला त्या मुलीला जंगलात घेऊन जातो आणि त्यानंतर या मुलीवरती तासन तास बलात्कार करत राहतो. तोपर्यंत बलात्कार करतो जोपर्यंत याची वासनेची भूक शांत होत नाही. हा विचार करत नाही की ही मुलगी फक्त चौदा वर्षांची आहे. भरपूर वेळ त्याच्याजवळ या मुलीला ठेवल्यानंतर हा रिक्षावाला तिला पुन्हा रिक्षात बसवतो आणि एका लॉजवरती घेऊन जातो. एक छोटंसं हॉटेल असतं, मात्र त्या लॉजवरती अगोदरच बारा ते तेरा मुलं या रिक्षावाल्याची आणि या मुलीची वाट बघत बसलेली असतात. जसा रिक्षावाला मुलीला घेऊन पोहोचतो तसं ते या मुलीला त्या लॉजमधल्या एका रूममध्ये घेऊन जातात. दरवाजा बंद केला जातो. या मुलीचे संपूर्ण वस्त्र हिच्या शरीरावरून बाजूला काढण्यात येतात. जर मुलगी थोडी देखील शुद्धीत असती तर मुलीला असं स्वतःला इतक्या लोकांमध्ये विवस्त्र बघून लाज लज्जा शरम वाटली असती. मात्र ही मुलगी अजिबात शुद्धीत नव्हती, कारण त्या रिक्षावाल्याने त्या पाण्यामध्ये नशीला पदार्थ मिक्स करून हिला प्यायला दिला होता. एकतीस ऑगस्टच्या रात्री दहा वाजल्यापासून चालू झालेला हा खेळ आता लवकर थांबणार नव्हता. त्या मुलीसोबत आता या बाराचे बारा जणांनी आळीपाळीने बलात्कार करण्यास सुरुवात केली. दरम्यान हळूहळू मुलगी शुद्धीत येऊ लागली. मुलीला शुद्ध आली तोपर्यंत तिच्यावरती बारा ते तेरा जणांनी बलात्कार केलेला होता. आता ही मुलगी त्यांच्या विनवण्या करत होती, मात्र माणसाच्या आतमध्ये लपलेले हे राक्षस यांना त्या मुलीची कीव येत नव्हती. त्या मुलीच्या वयातली आपली कोणीतरी बहीण असेल असं यांना वाटत नव्हतं. रात्री दहा वाजलेपासून चालू झालेला हा खेळ सकाळ झाली, दुसरा दिवस उगवला तरी देखील दिवसभर यांचा हा खेळ त्या मुलीसोबत सुरू होता. दरम्यान ही मुलगी त्यांना विनवण्या करत होती, रडत होती, त्यांच्या पाया पडत होती की मला सोडून द्या. मात्र हिची कीव करणारा त्या ठिकाणी कोणीही माणूस नव्हता. माणसाच्या रूपात होते ते फक्त राक्षस. दरम्यान मुलीला तहान लागत होती, भूक लागत होती, ती पाणी मागत होती, जेवायला मागत होती, मात्र तिला कोणीही पाणी देत नव्हतं. तिचा आवाज ऐकणारं त्या हॉटेलमध्ये कोणीही नव्हतं. तिचा आक्रोश ऐकणारं त्या लॉजवरती दुसरं कोणीच नव्हतं. मुलीने जर जास्त ओरडण्याचा, आक्रोश करण्याचा जर प्रयत्न केला तर ही लोक तिला ओरडू नये म्हणून तिला इंजेक्शन देखील देत होते. असा तसा चोवीस तास या नराधमांनी या मुलीवरती अत्याचार करत राहिले. ही मुलगी विनवण्या करत होती, मात्र कोणीही हिचं ऐकण्यास तयार नव्हतं. बारा जणांमधून एका व्यक्तीला या मुलीची कीव येते आणि त्यानंतर तो व्यक्ती हिला दादर रेल्वे स्टेशनवरती नेऊन सोडून देतो.
त्यानंतर या लोकांना वाटते की आता ही मुलगी तिच्या तिच्या ठिकाणी चालली जाईल आणि हे प्रकरण सर्व इथेच दाबल्या जाईल, दडपल्या जाईल. मात्र ही मुलगी हिच्यासोबत झालेला हा अन्याय, हिच्यासोबत आत्तापर्यंत काय झालं या मुलीला सर्व समजत होतं, मात्र तिला एक पाऊल देखील पुढे उचलता येत नव्हतं. ही मुलगी खूप दुःखात होती. हिला काय करावं आणि काय नाही काही सुचत नव्हतं. ही जणू काही एक निर्जीव दगड बनून गेलेली होती. दादर रेल्वे स्टेशनमध्ये त्या मुलाने हिला सोडल्यानंतर ती त्याच ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये बसून राहिली होती. दरम्यान दोन सफाई कर्मचारी त्या ठिकाणी येतात. त्या मुलीची अवस्था बघून हे सफाई कर्मचारी त्या मुलीला तेथून एका निर्जन ठिकाणी घेऊन जातात आणि हे दोघे देखील त्या बारा जणांप्रमाणेच हिच्यावरती अत्याचार करतात. आताच कुठे ही मुलगी बारा जणांच्या तावडीतून निसटली होती, तर इकडे या दोन नराधमांनी देखील तिच्यासोबत तेच केले जे त्या मुलीसोबत अगोदर त्या रिक्षावाल्याने आणि त्या बारा जणांनी केले होते. या सफाई कर्मचाऱ्यांनी त्या मुलीसोबत बलात्कार केला आणि काही तास त्यांच्यासोबत ठेवल्यानंतर या मुलीला उत्तरेकडे जाणाऱ्या एका ट्रेनमध्ये बसून दिले, जी ट्रेन चंदीगडला जाणारी होती. आता ही मुलगी फक्त बघत होती आणि फक्त बसलेली होती. तिला खूप काही बोलायचं होतं, खूप काही आक्रोश करायचा होता, रडायचं होतं, मात्र तिला तिच्या विश्वासाचं दुसरं कोणीही त्या ठिकाणी दिसत नव्हतं आणि कोणालाही तिची कीव येत नव्हती. चंदीगडला ट्रेन जाईपर्यंत कित्येक लोक, कित्येक पॅसेंजर त्या ट्रेनमध्ये आले असतील, मात्र कोणाचीही नजर या मुलीवरती गेली नाही आणि हिची अवस्था बघून कोणालाही वाईट वाटलं नाही किंवा कोणालाही काही संशय आला नाही. अशी तशी ट्रेन चंदीगडपर्यंत पोहोचत आली होती. तसं एक जी आर पी पोलीस कर्मीची नजर या मुलीवरती पडते आणि हा जी आर पी पोलीस कर्मी एक सेकंदात ओळखून घेतो की या मुलीसोबत नक्कीच काहीतरी वाईट कृत्य घडले आहे. आणि हा पोलीसकर्मी जेव्हा त्या मुलीजवळ जाऊ लागतो आणि तिला विचारू लागतो की नक्की तुला झालंय काय, तेव्हा ही मुलगी जेव्हा या पोलीसकर्मीला बघते तेव्हा ही मुलगी खूप घाबरून जाते, खूप ओरडण्याचा प्रयत्न करते, हिचे श्वास फुलू लागतो, हिची धडकन तेज होऊ लागते, कारण आत्तापर्यंत तिच्यासोबत जो जो कोणी आला त्याने त्याने अत्याचार केला होता आणि आता ह्यो पोलीसच्या वर्दीमध्ये हा देखील एक माणूसच होता. म्हणून पुरुष जातीवर या मुलीला आता भरोसा राहिला नव्हता. पुरुष जातीचं या मुलीच्या मनावरती धाक निर्माण झालेला होता. मात्र हा जी आर पी पोलीसकर्मी खूप चांगला माणूस होता, भला माणूस होता. हा पोलीसकर्मी चाइल्ड वेलफेअर कमिटीला संपर्क साधतो आणि ही घटना सांगतो. तसं तेथील एक महिला अधिकारी येते, या मुलीला चंदीगडमध्ये तेथे रेल्वे स्टेशनवरती खाली उतरवून घेण्यात येते. त्यानंतर ही जी चाइल्ड वेलफेअरची महिला अधिकारी असते ही अगदी एखाद्या मुलीच्या आईप्रमाणे या मुलीसोबत बोलू लागते, तिला अंजारू गोंजारू लागते, तिला जेवू खाऊ घालते, तिला पाणी पिण्यास देते आणि एखादी आई आपल्या मुलीवरती जशी प्रेम करते तशी ही महिला अधिकारी तिच्यावरती प्रेमाने हात फिरवते.
आणि त्या मुलीचं मन जिंकते. आणि जेव्हा त्या मुलीला तिच्यावरती विश्वास बसतो तेव्हा ती मुलगी तिचं मन तिच्याजवळ मोकळं करू लागते. आता मात्र ही मुलगी आक्रोश करू लागते आणि तिच्यासोबत चौदा ऑगस्टच्या रात्री दहा वाजल्यापासून घडत आलेली संपूर्ण घटना दादर रेल्वे स्टेशनवरती त्या दोन सफाई कर्मचाऱ्यांनी केलेलं हे सर्व कृत्य ही त्या चाइल्ड वेलफेअरच्या महिला अधिकारीला सांगत असते आणि तिथे जी आर पी पोलीस देखील उपस्थित असतो. या मुलीच्या तोंडून हे सर्व जेव्हा हे दोघे ऐकतात तेव्हा यांच्या डोळ्यांमधून फक्त अश्रू निघत असतात, कारण एका चौदा वर्षांच्या नाबालिग मुलीसोबत घडलेलं हे कृत्य जर कोणीही चांगल्या व्यक्तीने ऐकलं तर त्याच्या डोळ्यातून नक्कीच अश्रूच वाहतील. आणि ज्या नराधमांनी या मुलीसोबत असं केलं त्या नराधमांविरुद्ध तोंडातून शिव्या श्रापच निघतील. तिकडे पुण्यामध्ये या मुलीचे आईवडील मुलगी अचानक घरातून गायब झाली म्हणून बनवाडी पोलीस स्टेशनमध्ये या मुलीची बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करतात. जे आईवडील जास्त शिकलेले नव्हते, जे नर्सरीमध्ये काम करत होते. आता पोलीस देखील या मुलीचा शोध घेऊ लागतात. ते आसपासच्या लोकांमध्ये चौकशी करू लागतात, जवळपासचे सी सी टी व्ही खंगाळू लागतात. मात्र त्या पोलिसांना या मुलीचा कसलाही पत्ता लागत नव्हता. जेव्हा चंदीगड पोलिसांनी त्या पोलिसांसोबत संपर्क साधला तेव्हा या मुलीला चंदीगडवरून एरोप्लेनमधून मुंबईला आणण्यात आले आणि मुंबईमध्ये एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. मात्र त्या हॉस्पिटलमध्ये अशी अट ठेवण्यात आली की या मुलीच्या वॉर्डमध्ये जो कोणी स्टाफ येईल ते फक्त महिलाच असतील, त्यामध्ये एक देखील जेंट्स नसेल आणि कोणत्याही पुरुषाचं नाव त्या वॉर्डमध्ये घेता कामा नये, त्या मुलीसमोर घेता कामा नये. कारण एखाद्या पुरुषाचं नुसती सावली पडली, नुसतं नाव जरी ऐकलं या मुलीने तर हिचा श्वास फुलत होता, तिची धडकन वाढत होती. असं वाटत होतं ही मुलगी आता दम तोडते की काय. आता पोलिसांनी तातडीने सूत्रे फिरवली. पोलीस या घटनेचा शोध घेऊ लागले आणि शेकडो सी सी टी व्ही खंगाळल्यानंतर एका सी सी टी व्हीमध्ये ती एकतीस ऑगस्टची रात्र होती, दहा वाजल्याचा सुमार होता. तो रिक्षावाला या मुलीला रिक्षात बसवताना दिसला, घेऊन जाताना दिसला आणि त्याच्या रिक्षाचा नंबर हा सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आला. आणि त्यानंतर जेव्हा या तीस एकतीस वर्षांच्या रिक्षावाल्याला अटक करण्यात आली तेव्हा या रिक्षावाल्याने संपूर्ण घटनाक्रम सांगितला आणि ते बाराचे बारा जण ताब्यात घेण्यात आले. आणि त्यानंतर ते दादर रेल्वे स्टेशनवरती असलेले सफाई कर्मचारी असे मिळून आत्तापर्यंत या केसमध्ये सोळा जणांना अरेस्ट करण्यात आली. मुंबई पोलिसांचे असे मत होते की या घटनेला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावे, जेणेकरून दहा ते पंधरा दिवसात किंवा जास्तीत जास्त एक महिन्यांमध्ये या केसचा निकाल लागेल आणि नराधमांना योग्य ती शिक्षा कोर्टात सुनावली जाईल. चौदा वर्षांच्या मासूम मुलीसोबत अत्याचार करत राहणाऱ्या या चौदा जणांविरुद्ध कोर्टाने कोणती शिक्षा सुनावली पाहिजे? आपले मत कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या घटनेमध्ये तो जी आर पी पोलीस अधिकारी या मुलीसाठी देवदूत बनून आला होता. त्या पोलीस अधिकाऱ्याला माझा सलाम. यानंतर त्या पोलीस अधिकारीने चाइल्ड वेलफेअर कमिटीशी संपर्क साधला आणि तेथील जी महिला आली होती तिने या मुलीला अगदी तिच्या आईप्रमाणे सांभाळलं, अंजारलं, गोंजारलं, जेऊ खाऊ घातलं आणि या मुलीचं मन जिंकलं. त्या महिला अधिकारीला देखील माझा सलाम. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि या घटनेपासून आपण काहीतरी शिकणे हा आमचा उद्देश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.